नमस्कार मित्रांनो, भलेरीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत ज्या काही वस्तू तुम्ही वापरता प्रत्येक गोष्टीवर तुम्ही टॅक्स दिलेला आहे. मग ते ब्रश करणं असो, जेवण करणं असो, किंवा आपण म्हणू चहा पिणं असो, फॅन लावणं असो, टी व्ही पाहणं असो वगैरे वगैरे. घराच्या बाहेर पडले तुम्ही, रस्त्यावर फिरायला लागले तिथं टॅक्स आहे. तुम्ही एखाद्या दुकानात गेलं, काही वस्तू विकत घेतल्या त्याच्यावर टॅक्स आहे. तुम्ही हॉटेलमध्ये गेला, तुम्ही काही खाल्लं त्याच्यावर टॅक्स आहे. तुम्ही पिक्चर बघायला गेला टॅक्स आहे. तुम्ही ट्रॅक्टर घेतलं, तुम्ही मशिनरी घेतली, तुम्ही खते घेतली, तुम्ही पेस्टिसाईड घेतलं, प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला टॅक्स आहे. आणि हे टॅक्स सरकार आपल्याकडनं घेतं. सरकारी तिजोरीमध्ये हा पैसा जातो आणि त्या पैशाचं काय होतं, त्या पैशाचं काय होतं याचा हिशोब सांगण्याचा दिवस म्हणजे महाराष्ट्राचं बजेट. खरं तर हा पैसा आपण देतो कारण एक सरकारी व्यवस्था असावी, कायद्याचं राज्य असावं, चांगले रस्ते असावेत, चांगले दवाखाने असावेत, सरकारी दवाखाने असावेत, काही सरकारी कॉलेजेस असावे, शाळा असाव्या, सामान्य माणसाला तिथं शिक्षण घेता यावं, कायद्याचा धाक असावा, गुंडांचा धाक नसू नये, होते उलटं. पोलिसांचा धाक असावा. पोलिसांची संख्या किती आहे? एक आपण बघितलं प्रकरण फार गाजलं, मसाजोगचे सरपंचांची हत्या झाली आणि सगळे लोक त्याच्याबद्दल चर्चा करायला लागली, परंतु ते एक आपण म्हणू सरपंच होते, त्यांची त्यांनासुद्धा सिक्युरिटी नाही आहे, तर मग सामान्य माणसांचं काय? ते एका पक्षाचे चांगले कार्यकर्ते होते, त्यांनासुद्धा सिक्युरिटी नाही आहे, तर मग सामान्य माणसांचं काय? महिलांच्या सुरक्षिततेचं काय? जेवढं गरजेचं आहे तेवढं मनुष्यबळ सरकारी यंत्रे यंत्रणेमध्ये आहेत का? विद्यापीठांमध्ये शास्त्रज्ञ आहेत का? मग हा जो पैसा आहे, सरकारी तिजोरीतला जो पैसा आहे, तो ही व्यवस्था निर्माण करण्यासाठीच असतो खरं तर, की महाराष्ट्राचा विकास व्हावा, महाराष्ट्रातल्या लोकांचा विकास व्हावा, पुढच्या पिढीचा विकास व्हावा आणि लोकांना सामान्यपणे त्यांचं आयुष्य कायद्यानं जगता यावं, व्यवस्थित जगता यावं, कुठेही हिंसाचार होऊ नये, कुठेही लूटमार होऊ नये, म्हणून हे खरं तर सरकारी व्यवस्था असते. परंतु मित्रांनो, शोकांतिका अशी आहे की आपल्या राज्यामध्ये अनेक घटना घडत आहेत, वाईट घटना घडत आहेत आणि कुठेतरी मग ही सरकारी व्यवस्था कमी पडते का हा प्रश्न उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आत्ताच नुकतेच दहावीचे पेपर झाले, त्याच्यामध्ये दहावीचा पेपर फुटला अशा पद्धतीच्या बातम्या आल्या. कोण म्हणतंय पेपरमध्ये बातम्या खताचे जे खत विक्री जी होती आहे ते क्वालिटीची खतं नाही आहेत, त्याच्यामध्ये भेसळ आहे, अशा पद्धतीच्या बातम्या.
आणि मग आपण म्हणू विद्यापीठाची जमीन आहे, ती विद्यापीठाची जमीन वापरली जात नाही आहे, ती विक्रीला काढायच्या किंवा ते भाड्याने द्यायच्या, अशा पद्धतीच्या बातम्या, अनेक पद्धतीचे प्रॉब्लेम्स आपल्यासमोर आपल्या व्यवस्थेमध्ये आहेत. आणि मग ट्रॅफिकचे प्रॉब्लेम्स किंवा शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स, आपण म्हणू पिकांचे भाव पडतात, त्यामुळे शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी सोयाबीनचे, कापसाचे, तुरीचे भाव पडल्यामुळं झालेली धावपळ आपण पाहिलेली आहे. मग हे सगळ्यांवरती सोल्युशन, उपाय काढण्याचं काम हे सरकार करत असतं. आणि बजेटचा तो दिवस असतो. दहा मार्च रोजी हे महाराष्ट्र शासनाचं बजेट सादर होणार आहे. काय असणार आहे खरं तर बजेट म्हणल्यानंतर खूप चर्चा व्हायला पाहिजे. फार महत्त्वाचा दिवस आहे हा, सगळ्या लोकांना, महाराष्ट्रीयन लोकांना न्याय द्यायचा दिवस आहे. परंतु आपल्याकडे बजेटला फक्त काय स्वस्त झालं आणि काय महाग झालं अशा पद्धतीचं पद्धतीनं हं घेतलं जातं. पण एवढ्याच साध्या पद्धतीनं जर आपण घेतलो तर मला असं वाटतंय की महाराष्ट्राची अधोगती झाल्याशिवाय राहणार नाही. तर जास्तीत जास्त याची चर्चा व्हायला पाहिजे, आपण ह्या गोष्टी एकमेकांना शेअर करायला पाहिजे. तर थोडासा अभ्यास मागच्या वर्षीच्या बजेटचा आणि यावर्षी काय अंद असणार आहे असा थोडासा अंदाज, एकूण परिस्थिती काय आहे, महाराष्ट्र शासन काय कोणत्या परिस्थितीमध्ये आहे, काय होण्याची शक्यता आहे, असा मी थोडासा अभ्यास केलेला आहे. तर माझी आशा आहे की तुम्हाला यातनं काही माहिती नक्कीच मिळेल. चला पाहूया. तर कसं असणार आहे ह्या वर्षीचं बजेट? एक पेपरमध्ये अशा बातम्या येतीलच बजेट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी की काय काय अर्थमंत्र्यांनी आपल्या सरकारनी लोकांसाठी काय काय योजना आणल्या, काय स्वस्त झालं, काय महाग झालं वगैरे असे फोटोग्राफ्स येतीलच. आणि मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की जर तुम्ही महाराष्ट्राचे अर्थमंत्री असता तर कोणत्या गोष्टी तुम्हाला वाटतं की प्राधान्यक्रमानं सरकारने करायला पाहिजे? जरूर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी लिहा की तुम्ही ह्या ह्या गोष्टींकडे प्रामुख्यानं लक्ष दिलं असतं. बजेट आपलं जे आहे महाराष्ट्र शासनाचं साडेपाच लाख कोटीचं किंवा सहा लाख कोटीच्या आसपासचं बजेट आहे आणि हे सरकारी तिजोरी आहे असं आपण म्हणूया. आणि याचा विल्हेवाट किंवा याचा खर्चाचा एक हिशोब मांडण्याचा दिवस म्हणजे आपलं बजेट. तर याच्यामध्ये एक गोष्ट प्रामुख्यानं मला पहिल्यांदा सांगायची आहे की आपल्या सरकारचं जे सरकारच्या तिजोरीवर किंवा सरकारवरती किंवा आपल्यावरतीच किती कर्ज आहे, तर सात लाख कोटीच्या आसपास आपल्या डोक्यावर कर्ज आहे महाराष्ट्र शासनावर. आणि या कर्जावरचं दरवर्षी त्यांना व्याज पहिल्यांदा भरावं लागतं. ते व्याज जवळपास पन्नास हजार कोटीच्या आसपास भरलं जातं. म्हणजे आपल्या सरकारचं जे म्हणू आपण तिजोरी आहे ती सहा पा साडेपाच सहा लाख कोटीची आहे आणि त्या तिजोरीपेक्षा किंवा त्या उत्पन्नापेक्षा जास्त कर्ज आपल्या डोक्यावर आहे. म्हणजे आपलं सरकारच कर्जबाजारी आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. महाराष्ट्रातले सगळे लोक नाही म्हटलं तरी आपण महाराष्ट्राचे नागरिक म्हणून आपण सर्व कर्जबाजारी आहोत, कारण आपलं गव्हर्नमेंट कर्जबाजारी आहे. आणि याचं पन्नास हजार कोटीचं व्याज दरवर्षी सरकारला पहिल्यांदा भरावं लागतं. तर पहिल्यांदा तिजोरीतले पैसे याला जातातच. आणि जर नाही भरले, जसं एखाद्या वेळेला होतं, इलेक्शन जवळ आलं की मग हे कुठेतरी अजून कर्ज घेतलं जातं आणि लोकांना अजून योजना किंवा त्यांच्या अकाउंटवर पैसे किंवा काहीतरी त्यांना आकर्षित करण्यासाठी काहीतरी आणलं जातं आणि मग अजून कर्ज वाढवलं जातं. मग खरं तर हे महाराष्ट्रातल्या लोकांसाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी, आपल्या भावी पिढीसाठी चांगलं नाही आहे. तात्पुरत्या योजना चांगल्या वाटल्या तरीसुद्धा हिशोब जर जुळत नसेल तर त्या योजनेला काय अर्थ आहे? म्हणजे आपण आपल्या घरचाच विचार करू. आपल्या घरचा जर आपण वार्षिक उत्पन्नापेक्षा जास्त खर्च जर आपण करत असू तर मग आपलं घर कसं चालेल? सगळ्यात जास्त त्या ठिकाणी म्हणू आपण हे जे बजेट आहे तर ह्या हे तर मी तुम्हाला सांगितलं पन्नास हजार कोटीच्या आसपास तर व्याजच द्यावं लागतं. मग ही जी व्यवस्था आहे, ही जी सरकारी यंत्रणा आहे, याच्यामध्ये काम करणारे सगळे अधिकारी आहेत, तर त्यांच्यावरती जवळपास दीड लाख कोटीचा वार्षिक खर्च पगाराच्या स्वरूपामध्ये होत असतो. मग याच्यामध्ये अनेक प्रकारच्या सरकारी यंत्रणा महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. आता मी सगळ्यांची नावं इथं घेत नाही. पेन्शनसाठी जवळपास पन्नास हजार कोटी वार्षिक खर्च होतो. जे काही रिटायर्ड झालेले आपले यंत्रणा आहे, तर हे हे सर्व अधिकारी म्हणू किंवा हे जे वयोवृद्ध आपले कर्मचारी महाराष्ट्राचे जे रिटायर झालेले आहेत त्यांच्यासाठी पन्नास हजार कोटी बाजूला ठेवावेच लागतात. महिलांसाठी जी वेलफेअर स्कीम लाडकी बहीण योजना ही जी सुरू झाली मागच्या वर्षीपासून, आपण म्हणू नेमकं निवडणुका आल्या होत्या आणि तेव्हापासून सुरू आहे, तर त्याच्यावरती आपण म्हणू पंचेचाळीस हजार कोटीचा खर्च सरकारला करावा लागतो. तर ही एक तरतूद अगोदरच करून ठेवावी लागते, कारण महिन्याला पंधराशे रुप रुपये खात्यावर जमा करायचे आहेत. आणि आपण म्हणूया तसं निवडणुकांमध्ये तर अजून विरोधी पक्ष याच्यापेक्षा आम्ही दुप्पट करू, आम्ही एकवीसशे करू वगैरे असे दोन्ही पक्षांकडनं ते रक्कम वाढवण्याची चर्चा झाली. पण खरं बघायला गेलं तर ही लाडकी बहीण योजना नव्यानं आली आणि सरकारवरती पंचेचाळीस हजार कोटीचा त्या ठिकाणी बोजा एक प्रकारे त्या योजनेचा आहे. अजून एक आपण म्हणू शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान युधी निधी जे आहे, म्हणजे जे केंद्र सरकार सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटवर ट्रान्सफर करतं, तसं महाराष्ट्र सर सरकारसुद्धा सहा हजार रुपये ट्रान्सफर करतं आणि जवळपास याचे दहा हजार कोटी अगोदरच बाजूला काढून ठेवावे लागतात. खरं तर शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी पिकांचे भाव पडतात, त्यांना निर्यात बंदी केली जाते आणि मग त्यांचं होणारं नुकसान कुठंतरी असं ह्या छोट्या मोठ्या अमाऊंटमधून किंवा आपण म्हणू दीड हजार, दोन हजार, वर्षाला बारा हजार अशा पद्धतीनं खरं तर त्यांचं झालेलं नुकसान याच्यातनं भरून निघतं का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तरी पण आपण म्हणू आत्ताच एक परवा पण घोषणा झाली की आता हे बारा हजारचे आम्ही पंधरा हजार करू. कदाचित ती घोषणा ह्या बजेटमध्ये सुद्धा पुन्हा आपल्याला होताना दिसेल. तर ही जे बजेट आहे, मी थोडक्यात जे सांगितलं की पहिल्यांदा हे रकमा बाजूला काढून ठेवावे लागतील. काय की जी महाराष्ट्र शासनाचे जी एम्प्लॉय आहेत त्यांची जी सॅलरी आहे ती पहिल्यांदा बाजूला काढून ठेवावी लागेल, मग ती जवळपास पंचवीस टक्के आहे. पेन्शन जवळपास आठ टक्के तिजोरी बाजूला काढून ठेवावी लागेल. व्याज, कर्जावरचं व्याज आठ टक्के बाजूला काढून ठेवावं लागेल. लाडकी बहिणीसाठी सात टक्के पैसे बाजूला काढून ठेवावे लागतील. तर हे जवळपास पन्नास टक्के रक्कम ह्या बजेटची पहिल्यांदाच गेली म्हणून समजा किंवा बाजूला काढून ठेवली आहे म्हणून समजा. आता राहिला विषय उरलेल्या पन्नास टक्क्यांचा, तर त्याचं काय होणार आहे? म्हणजे उरलेले पन्नास टक्के म्हणजे अडीच ते तीन लाख कोटी. तर अडीच ते तीन लाख कोटीचंच खरं तर बजेट असणार आहे, अडीच लाख कोटीचं बजेट असणार आहे, तीन लाख कोटीचं बजेट असणार आहे असं आपण म्हणूया. मग याच्यामध्ये मागच्या वर्षीचा जर इतिहास पाहिला आपण तर मागच्या एक दोन वर्षामध्ये काय झालं तर सगळ्यात जास्त याच्यामध्ये बजेट ऐंशी हजार कोटीचं त्या ठिकाणी एज्युकेशनवरती किंवा शिक्षण, खेळ, कला, क्रीडा विभागाला त्या ठिकाणी दिलेलं होतं. त्यानंतर दोन नंबरला आपण म्हणू जे वाहतूक आहे जवळपास अडतीस हजार कोटी त्यांच्यासाठी होते. आणि त्यानंतर तीन नंबरचं जे क्षेत्र आहे ते शेती क्षेत्र पस्तीस हजार कोटी मागच्या वर्षी त्यांना त्या बजेटमध्ये जागा होती. त्यानंतर आपण म्हणू पाटबंधारे विभाग किंवा पाणी अडवा, पाणी जिरवा अशा प्रकारचे वॉटरशेड निर्माण करणं, सर्वांना पाणी पुरवणं, त्यासाठी आठ टक्के बजेट. आणि इतर किरकोळ जे बाकीच्या योजना आहेत त्या सगळ्या चोवीस टक्क्यामध्ये. मग त्याच्यामध्ये एखादं नवीन कॉलेज स्थापन करणं, पशुवैद्यकीय महाविद्यालय होणार आहे अशा घोषणा त्या ठिकाणी आत्ताच बातम्यात आपण पाहतोय की बारामतीमध्ये, परळीमध्ये हे दोन महाविद्यालय होणार आहेत. मग असे किरकोळ बाबी जे आहेत किंवा आपण म्हणू काही शेळी मेंढी पालन असेल, कुठल्या गोष्टीवर सबसिडी देणं असेल किंवा आपण म्हणू त्या ठिकाणी काही स्टोरेज स्ट्रक्चर बांधणं असेल, तर हे सगळं जे आहे बाकीचं हे उरलेल्या चोवीस टक्क्यामध्ये त्या ठिकाणी होईल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर जरूर तुम्ही याच्यावर कॉमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका, कारण बऱ्याच लोक पाहतात नुसतं आणि त्याच्यावरती काहीच आम्हाला मदत करा असं मला या ठिकाणी सांगावं लागतंय बळच.
शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या सरकारकडून काय आहेत हे मी माझ्या हातानेच लिहिलेले आहेत. कदाचित याच्यापेक्षा जास्त मागण्या असतील आणि मी एखादी जर या ठिकाणी विसरून गेलो असेल तर मला माफ करा, परंतु मला जे बातम्यातनं दिसतं, मला जे पेपरमधनं वाच वाच वाचल्यानंतर कळतं की बऱ्याच शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे प्रमुख आता सध्या की तुम्ही इलेक्शनच्या वेळेला सगळे पक्ष आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू म्हणत होता आणि मग ते तुम्ही काम करणार आहे का, ही पहिली मागणी शेतकऱ्यांची आहे. आता याच्यामध्ये सुद्धा जे छोटे शेतकरी असतात त्यांच्या डोक्यावरचं कर्ज, जे दुष्काळी पट्ट्यातले शेतकरी आहेत त्यांच्या डोक्यावरचं कर्ज हे फार जाचक कर्ज असतं, तर त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जे मग आपण म्हणू सदन भागातले फार मोठे शेतकरी असतील आणि त्या मानानं मग त्या ठिकाणी त्यांच्याकडे दुसऱ्या पर्यायी काही उत्पन्नाचा सोर्स असेल तर ते भाग वेगळा. दुसरं, शेतकऱ्यांना आता सोयाबीनमध्ये भावामध्ये नुकसान झालं, कापसाच्या भावामध्ये नुकसान होते, तर ते जे हमीभाव होता तर त्या हमीभावामध प पेक्षा जर कमी भावामध्ये विकलं गेलं असेल तर त्याला भावांतर योजना की जे ते नुकसान झालं तेवढी भरपाई शेतक सरकारने देणं गरजेचं आहे. तर याच्यावरती जर घोषणा झाली, ते जर ते भावांतर योजना लागू झाली तर मात्र शेतकऱ्यांना हमीभावाच्या किमतीमध्ये आपला माल जाईल याची खात्री होईल. नाहीतर काय की आपण म्हणू नुसता हमीभाव घोषित करायचा आणि माल सगळ्यांचा घ्यायचा नाही, अशी परिस्थिती त्या ठिकाणी दिसते. त्यानंतर पीक विमा जो आहे त्याचं अनुदान त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणं गरजेचं आहे, तर ते त्यांची मागणी आहे. आणखीन एक म्हणजे शेती शेतीमध्ये वापरली जाणारी जी यंत्र आहेत त्याच्यावरचा जी एस टी कमी व्हावा. ट्रॅक्टरवरची जी यंत्र आहेत, ट्रॅक्टरवरचं जे जी एस टी आहे तो जी एस टी कमी व्हावा, अशी एक प्रमुख मागणी शेतकऱ्यांची त्या ठिकाणी आहे. आणि निर्यात बंदीवरती एक शेतकरी फार त्या ठिकाणी आक्रोश करतायत की आम्हाला निर्यात करू द्या, निर्यात बंदीमुळे या ठिकाणी आपल्या देशातल्या मार्केटमध्ये जास्त माल राहतो आणि मग भाव पडतात. आणि आयात बाहेरच्या देशातून जे चाललेलं आहे, जसं तुरीच्या बाबतीमध्ये घडलं किंवा सोयाबीनच्या बाबतीमध्ये घडलं, तर ते आयातीवरती कर लावले पाहिजे. खरं तर जास्त दुसऱ्या देशातनं जर आयात झाली तर आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान त्या ठिकाणी होतं आहे. तसेच इतर काही सिंचना बाबतीत मागण्या असतील, काही काही ठराविक जिल्ह्याच्या वेगळ्या मागण्या असतील, कोणाचं कॅनॉलची मागणी असेल, कोणाची धरणाची मागणी असेल, कोणाची सोलारची मागणी असेल, तर अशा पद्धतीचे मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत. तर या बजेटमध्ये मला पण असं वाटतं की काही नवीन घोषणा, नवीन गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे आता सरकार जे आहे, नुकतंच अर्थमंत्र्यांची काही भाषणं पाहिल्यानंतर मला वाटतं की त्यांचा जो कल आहे तो ड्रोनकडे आहे. तर ड्रोन जो आहे तर ड्रोनचे वापर शेतीमध्ये वाढावा, ड्रोननी फवारण्या वाढाव्या असा कल त्यांचा मला दिसतोय. तर कदाचित ड्रोनवरती कृषी मंत्र्यांनी काही मागणी केली असेल तर त्या ठिकाणी अर्थमंत्री त्याच्यावर काही घोषणा करतायत का हे बघण्यासारखं आहे. जे शेतकऱ्यांचं कर्ज घ्या घेतलेलं आहे तर त्यांना अजून काही मुदतवाढ किंवा ते कर्जमाफी किंवा त्यांचं व्याजमाफ अशा पद्धतीच्या घोषणा त्या ठिकाणी कोणत्या घोषणा शेतकऱ्यांना लुभावणाऱ्या त्या ठिकाणी होतात ते ते बघणं गरजेचं आहे. तर हे आपण म्हणू की संपूर्ण कर्जमाफी हा शेतकऱ्यांची मागणी आहे, परंतु आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की बा इलेक्शन असतं तर कदाचित ती मागणीसुद्धा मान्य झाली असती, पण आता नेमकंच इलेक्शन संपलेलं आहे, सरकार त्या ठिकाणी स्थिर आहे आणि कुठेही सरकार पडण्याची शक्यता अशात तरी वाटत नाही. त्यामुळं आपण म्हणू की ह्या स लोकांना लुभावणाऱ्या योजना ज्या आहेत तर त्या ठिकाणी त्याच्याकडे कदाचित आत्ताच तेवढा सिरियसली पाहिलं जाणार नाही. दुसरं, भावांतर योजना, मला वाटतंय की याच्यावरती नक्कीच काहीतरी घोषणा शेतकऱ्यांसाठी होईल की हमी भावाने जर माल गेला नाही तर किमान त्याच्यातला जो फरक राहिलेला आहे तो शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देता येईल, ड्रोनवरती काम त्या ठिकाणी करता येईल, शेतकऱ्यांच्या कर्जाला मुदतवाढ किंवा कर्जाचं व्याज माफी असं काहीतरी घोषणा होण्याची शक्यता आहे. जे आपलं धान्य आहे ते साठवणूक करण्यासाठी स्टोरेज, गोडाऊन किंवा काही आपण म्हणू कांदा चाळ वगैरे असं मागच्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्या होत्या, त्या पद्धतीनं काही त्या ठिकाणी नियोजन नक्की झालं असेल. जनावरांसाठी पशुवैद्यकीय महाविद्यालय तर येणारच आहेत, परंतु पशुपालन करण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी काही स्कीम्स, मग ते शेळी मेंढी पालन असेल किंवा कोंबडी पालन असेल तर त्याच्यामध्ये काही सरकारी मदत होण्याची शक्यता आहे. एक मध्ये बातमी आली होती की सरकारी कारखाने हे मल्टीफीड होणार आहेत, फक्त साखरेपासूनच इथेनॉल तयार करणार नाहीत तर इतर धान्यांपासून सुद्धा ते आता इथेनॉल तयार करणार आहेत, म्हणून त्याच्यामुळं त्यांचा जो कार्यकाल आहे तो वर्षातनं जास्त महिने ते चालू राहतील. मग त्याच्यासाठी सुद्धा काही घोषणा होण्याची शक्यता आहे की हे कारखाने जे आहेत सर सहकार क्षेत्रातून वगैरे मल्टीफीड करण्यासाठी. आणि एक म्हणजे नवीन काय असणार आहे तर मग आपण म्हणू ए I, artificial intelligence, हे सध्या सगळीकडे चर्चा आहे, तर मग आपल्या बजेटमध्ये सुद्धा त्याची चर्चा झाल्याशिवाय राहणार नाही. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती सुद्धा काहीतरी त्या ठिकाणी आपण म्हणू बजेट असण्याची शक्यता आहे, म्हणजे डिजिटल क्रांती आपण म्हणू त्याच्यावरती सुद्धा काही बजेट असण्याची शक्यता आहे. शेवटी हे विसरू नका, जर तुम्ही महाराष्ट्राचे अर्थमंत्री असता तर तुम्ही काय केलं असतं प्रा प्रामुख्याने सगळं काही सांगता येणार नाही, पण एक दोन वाक्यात एखाद्या पॅरेग्राफमध्ये तुम्ही जरूर या ठिकाणी तुमचं मत नोंदवा.
तर महाराष्ट्राच्या बजेटचा केलेला हा थोडक्यात अभ्यास, कदाचित तुम्हाला यातनं थोडीफार माहिती मिळाली असेल. तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की केला असेल, शेअर जरूर तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि भलरीमध्ये The Ringan लाईव्हच्या या भागामध्ये मी आज इथंच थांबतो. नमस्कार.